गृहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. भाजीपाला स्वस्त झालेली आहे. भाज्यांच्या दरात पंधरा ते वीस टक्क्यांची घट झाली आहे. भाजीपाल्याची आवक वाढलेली आहे आणि त्यामुळे दरामध्ये घसरण झाली आहे. विशेषतः भेंडी, कारली, वांगी, घेवडा, वाटाणा, काकडी, फ्लॉवर, शिमला मिरची या भाज्या स्वस्त झालेल्या आहेत. टोमॅटोच्या दरात मात्र काहीशी वाढ झाली आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याच्या दरात घसरण झालेली आहे. भाजीपाला पंधरा ते वीस टक्क्यांनी स्वस्त झालेला आहे. अनेक भाज्या आहेत, भेंडी, कारली, वांगी, घेवडा, वाटाणा यासारख्या भाज्या स्वस्त झालेल्या आहेत आणि त्यामुळे आता सामान्य वर्गाला सुद्धा दिलासा मिळालेला आहे. श्रावण आहे आणि श्रावणामध्ये अनेक उपास तापास असतात आणि त्यामुळे अनेकदा मोठ्या प्रमाणावर भाज्यांना प्राधान्य दिलं जातं आणि आता भाजीपाला स्वस्त झाल्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळाला आहे.
काकींचा घेतो आज बाईट.
Zee चोवीस तास.